पंच्याहत्तर टक्के अनुदान असतं. तर त्या योजना आम्ही शासनामार्फत जो निधी येतो त्यामार्फत राबवतो. आणि जिल्हा नियोजनच्या काही योजना असतात, त्याच्यामध्ये आम्ही औषध जनावर औषध उपचार असेल, जनावरांसाठी चारा असेल, चारा त्याचं बियाणं वगैरे. आणि तिसरं महत्त्वाचं म्हणजे याच्यामध्ये काही बांधकाम असेल, दवाखाने जे जुने झाले पड पडतात वगैरे, त्याच्यासाठी पण निधी असतो, ते पण आम्ही काम या विभागामार्फत करतो. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आमच्याकडे जे आहे या जिल्ह्यामध्ये साधारणतः अठ्ठ्याहत्तर दवाखाने जिल्हा परिषदचे आहेत. आणि आमचा दुसरा एक विभाग जे आपण स्टेटचा म्हणतो, राज्य शासनाचा, त्याचे आठ दवाखाने, असे एकूण शहाऐंशी दवाखाने आपल्या जिल्ह्यामध्ये कार्यरत आहेत. तिथे क्लास वनचे ऑफिसर पण असतात. साधारणतः आपले तीस दवाखाने जे आहेत अठ्ठ्याहत्तरपैकी, तिथं क्लास वन ऑफिसर पोस्टेड असतात. क्लास वन म्हणजे जे M P S C through selection झालेले अधिकारी असतात. तर M P S C through selection झालेले म्हणजे राज्य शासनाची जी एम पी एस सी आहे, महाराष्ट्र पब्लिक सर्व्हिस कमिशन, ती त्यांची निवड करते परीक्षा घेऊन. तर असे आपल्याकडे तीस दवाखाने आहेत आणि त्या पदाचं नाव आहे पशुधन विकास अधिकारी. आणि दुसरं आपलं पद आहे पशुधन पर्यवेक्षक. ते जे आहे ते डिप्लोमा होल्डर, म्हणजे डिग्री नाही, ज्यांच्याकडे डिप्लोमा आहे पशुधन पर्यवेक्षक पदाचा. तर ते साधारणतः अठ्ठेचाळीस दवाखाने आपल्या जिल्ह्यामध्ये आहेत. तर या माध्यमातून आपण हे काम करतो. आणि विभागात बाकी इतर जे आहे ॲक्टिव्हिटी, आणि विस्ताराचं एक पद आमच्या पंचायत समितीला असतं, जे की कंट्रोलिंग तालुक्यात काय चालू घडामोडी वगैरे, त्यासाठी पशुधन विकास अधिकारी विस्तार एक पद आहे. आणि आता वेटरनरी म्हणलं तर ह्याच्यामध्ये पशुसंवर्धनचे जे अधिकारी असतात, तर ह्यांचं जे आहे ते शिक्षण कुठं होतं, जसं की डॉक्टर होतात माणसाचे कुठं होतात, मेडिकल कॉलेजला. तसं जे पशुसंवर्धन विभागाचे डॉक्टर आहेत, डॉक्टर्स, त्यांचं असतं वेटरनरी कॉलेज, हां, ज्याला की पशुवैद्यकीय महाविद्यालय म्हणतो आपण, तिथं डिग्री होते त्यांची. तर साधारणतः एम बी बी एस एवढं साधारण साडेपाच वर्षाची डिग्री आहे ती, त्याच्यामध्ये एक वर्ष इंटर्नशिप आहे आणि साडेचार वर्ष रेग्युलर कोर्स आहे. असे कॉलेज महाराष्ट्रामध्ये पाच आहेत, सगळे शासनाचे कॉलेज आहेत. आपल्या परभणीत एक कॉलेज आहे, नागपूरला आहे, मुंबईला आहे, शिरवळला आहे आणि उदगीर, अशा पाच ठिकाणी आपले कॉलेज आहे. तर साधारणतः पन्नास शंभर शंभरच्या आसपास म्हणजे तीनशे साडेतीनशे विद्यार्थी चारशेच्या आसपास पासआउट होतात. डिग्री साडेपाच वर्षाची आहे. त्यासाठी बारावीवर जी नीटची परीक्षा असते आपली, मेडिकलला जी असते NEET, B M S doctor असेल, बी डी एस डॉक्टर असेल, तेच मार्क जे असतात नीटचे बारावीनंतर जे एक एंट्रन्स एक्झाम असते त्या मार्कावरतीच ॲडमिशन ह्या वेटरनरी कोर्सला मिळतं. आणि बरेच लोक आता एम बी बी एसचं जसं काही मार्क नंबर लागला नाही तर बरेच जण आता वेटरनरी सायन्सला ॲडमिशन घेत आहेत. आणि यावेळेसचं बी कट ऑफ खूप चांगला आहे, साधारणतः साडेचारशे पाचशेच्या पुढं कट ऑफ वेटरनरी सायन्सचं पण आहे. तर एक या विभागात आम्ही चांगलं काम करतो आहे. आणि आपल्या जिल्ह्यामध्ये साधारणतः जर जनावरांची संख्या जर विचार केला तर तीन लाखाच्या आसपास गाय वर्ग आहे, म्हणजे आपण गाय बैल म्हणतो. आणि हां, आणि अठ्ठ्याण्णव हजार हां म्हशी, तर एवढं पॉप्युलेशन आहे.
आपल्या परभणी जिल्ह्यात? बरं.
त्याच्यामध्ये शेळ्या आहेत दीड लाखाच्या आसपास आणि बाकी कोंबड्या वगैरे असं, तर एवढं सगळं पॉप्युलेशन आहे.
ओके.
तर त्या विविध योजनेमार्फत आपण हे काम करतो.
सर
बघा, तुला विचारायचे काही? हां, विचार.
सर तुमच्या हाताखाली किती माणसं काम करतात?
साधारणतः दोनशे ते अडीचशे लोकांचा स्टाफ आहे. जे ऑफिसचा स्टाफ आहे तो पकडून दोनशेच्या आसपास आमच्याकडं काम करतात. आता ऑफिसला माझ्या म्हणलं तरी सात ते आठ लोक आहेत. बाकी तालुक्याला आमचे ऑफिस आहेत, तिथं पण काम होतं. दवाखान्यामध्ये साधारणतः तीन ते चार असतात, एक परिचारक, एक ड्रेसर, पशुधन पर्यवेक्षक किंवा पशुधन विकास अधिकारी, अशा स्वरूपात काम चालतं आमचं.
हा शीतल.
सर, ज्या एखा एखाद्या गाईला काही झालं किंवा काय झालं असेल तर तुम्हाला फोन येतो का ते दुसऱ्या डॉक्टरांना?
हां, आता याच्यामध्ये दोन गोष्टी आहेत. एक तर दवाखान्यामध्ये बऱ्याचदा गावात जे दवाखाने असतात, आता एखाद्या गावात दवाखाना आहे, फार उदाहरण द्यायचं झालं तर जवळचं म्हणलं तर आपल्याला पेडगाव आहे. आता पेडगाव गावात दवाखाना आहे आमचा. तर दवाखान्याच्या आसपास जे गा खेडेगाव आहेत चार पाच सहा आठ, प्रत्येक दवाखान्याला काही खेडे वाटून दिलेले आहेत. तर आपल्या जिल्ह्यामध्ये जवळ सातशेच्या पुढं ग्रामपंचायती आहेत, आठशे एकोणचाळीस गाव आहेत. तर याचे सगळे जे दवाखाने आहेत त्याच्या अंडर पाच, कुठे पाच असतील, कुठे सात असतील, त्या त्या दवाखान्याला गाव जोडून दिलेले असतात. मग त्या दवाखान्यात त्या गावाची जिम्मेदारी त्या डॉक्टरवर असते. जे पेडगावचं आहे त्याच्या आसपासचे जे पाच सात आठ गाव आहेत तर त्याची जिम्मेदारी त्याच्यावर. प्रत्येकाला एक एरिया आम्ही कॉलेज हे केलं, डेझिग्नेट केलेला आहे आणि त्या लोकांनी ते येतात. मग काही ठिकाणी काय होतं की जनावराला अन्न होत नाही, जनावर जास्तच आजारी आहे आणि जनावर खाली पडलेलं आहे, तर त्याचा इलाज करायचा आहे. मग डॉक्टरला तिथे जावं लागतं बऱ्याचदा. जसं माणसं डॉक्टरमध्ये थोडं सोपं आहे त्यांना की जागेवर बसून पेशंट आणतात, तिथे ट्रीटमेंट करतात. पण आम्हाला बऱ्याचदा त्या बांधावर, त्या शेताच्या, त्या लोकाच्या शेतामध्ये आखाड्यावर जाऊन इलाज करावं लागतं. त्याच्यामध्ये खूप मेहनत आमच्या लोकांची जाते, पण पर्याय नाही, कारण मोठे जनावर असतात, बऱ्याचदा गाडी जात नाही, तर ट्रॅक्टर जात नाही. तिथून जनावर कसं उचलायचं, काय करायचं, शेतकऱ्याला महागात बी पडतं, शेतकऱ्याला बऱ्याचदा परवडत नाही.
बघा,
तर आम्ही स्वतः जातो बऱ्याच ठिकाणी आणि आम्ही इलाज करतो.
एकंदरीत आपण माणूस आहोत, आपल्याला ताप आली आपण सांगू शकतो, आपल्या पोटात दुखायला आपण सांगू शकतो, पण पशु जे आहे त्यांना बोलता येतं का? नाही.
नाही.
पण ते ते बोलू नाही शकत. त्यांना काय झालंय, काय दुखायलंय, एवढं महत्त्वाचं मोठं काम या विभागातर्फे केलं जातं. जसं माणसांचे दवाखाने आहेत, माणसांचं डिपार्टमेंट आहे आरोग्याचं, तसंच हे फार मोठं बरं का, खरं तर हे फार मोठं काम करतायत. आपल्याला असं वाटतं की बा त्यांना बोलता येत नाही म्हणून आपण त्यांना सोडून देतो, पण हे त्याच्या त्यांच्या संदर्भात जे जे काही काम असतील, त्यांचं आरोग्य असेल, त्यांच्यासाठी काही वेगळ्या स्कीम असतील, गाई गोठा योजना असते बघा, त्या सगळ्या योजना यांच्यामार्फत चालवल्या जातात. आणि यासाठी लागणारं शिक्षण वगैरे साहेबांच्या बोलण्यातून सगळं आलेलं आहे. येणाऱ्या काळामध्ये तुम्हीसुद्धा या क्षेत्राकडं चांगल्या नजरेनं पाहिलं पाहिजे आणि तुम्हीसुद्धा इकडं आलं पाहिजे, असं या एकंदरीत बोलण्यावरून साहेबांच्या होतं.
याच्यामध्ये माणूसमध्ये तर माणसामध्ये एक स्त्री आणि पुरुष एवढंच आहे. हे सोडून बाकी पृथ्वीतलावर जेवढे प्राणी आहेत, लाखो असतील, करोडो संख्येने जाती असतील, जसं वाघ आहे, सिंह, हत्ती, ऊंट, गाढव, घोडा, काय असेल ते असेल, ही सगळ्याची जिम्मेदारी आमच्यावरती आहे. इवन तुमचं सापाची ट्रीटमेंट असेल, तुमच्याकडं आता एखादा वाघ जरी आला तरी त्याचं ट्रीटमेंट करणं आमच्याकडंच आहे. हत्ती जरी आला तर आम्हालाच त्याचा इलाज करणं आहे.
म्हणजे माणूस जात सोडून बाकी सगळे जे प्राणी आहेत तर एवढ्यावर आम्ही काम करतो. आता जंगलामध्ये बऱ्याचदा काय होतं की काही हरिण असेल किंवा इतर जंगली चिता असतो, मध्यंतरी एक आपल्याकडे चिता पण झाला होता, सापडला होता, मृत्यू पावला होता, त्याचं पोस्टमॉर्टम वगैरे आम्ही करतो. हे चिता म्हणण्यापेक्षा आपल्या बिबट्या म्हणतो, तसं बिबट मानवत तालुक्यामध्ये तशी घटना घडली होती, तर ते बी पकडायचं फॉरेस्ट डिपार्टमेंटच्या मध्ये आम्ही तेही काम करतो.
हम्म, हम्म, हम्म.
आणि इतर बाकी कोंबडे असतील, कबूतर असतील, काही जे काही प्राणी असतील, मोर असेल, जंगली प्राणी, तर हे सगळ्यांचं औषधोपचाराची जिम्मेदारी आमच्यावरतीच आहे. आणि जनावराला बोलता येत नाही सरांनी जसं सांगितलं, ही खरी गोष्ट आहे, पण आमच्या लोकांना तसं ट्रेनिंग दिलं जातं.